मी या माणसाशी बोलली, हा जो तो हिंदी भाषिक आहे. मी त्याला म्हटलं की मला हिंदी समजत नाहीये, तू मराठीत बोल जे काय बोलायचं ते. नाही, मला मराठी वगैरे काही येत नाही, अरेरावीची उत्तरं देऊन मी हिंदीतच बोलणार, तुम्ही माझ्याशी हिंदीत बोला.
ओके.
माझी त्याच्याशी बाचाबाची चालू असताना शेजारी बसलेले जे गुजराती गृहस्थ आहेत, महाशय ते, हो हो, त्यांनी चक्क ते चक्क असं म्हणाले की बाळासाहेब ठाकरे गेले त्यानंतर तुमची मराठी संपली, इथे मराठी मराठी करायचं नाही आणि ही असली अरेरावी करायची नाही.
हेच आहेत का? ओके.
आणि त्याची बाजू घेऊन तो मला सांगतोय की हिंदीत का बोलताय, त्याला तुम्ही हिंदी बोलायला का भाग पाडता, तुम्ही कोण सांगणार त्याला हे बोलायचं?
ओके.
त्याला
म्हणजे आज ही आपल्या राज्यात येऊन आपल्या जीवावर खातात ते, मग ह्याला हे टेलरिंगचंच काम करायचं आणि ह्या लॉन्ड्रीज टाकायचे, तर मग हे त्यांच्या राज्यात का नाही? लोक कपडे घालत नाही का त्यांच्या राज्यात?
बरोबर आहे.
हा, इथे पण असतात ना कपडे घालणारी सिव्हिलाइज लोक आहेत ना, सुशिक्षित. मग तुम्हाला ह्या असल्या कामांसाठी आमच्या राज्यात कशाला यावं लागतं? आणि आमच्या राज्यात येऊन आमच्या जीवावर पोटं भरणार तुम्ही आणि आम्हाला सांगणार की इथे मराठी चालणार नाही म्हणून. हे गुजराती, मी तर माझं तर सणकलंच ते सगळं त्यांची भाषा ऐकून. ठीक आहे, बाळासाहेब ठाकरे पूजनीय आहेत, याच्यात वाद नाहीये, पण कुठलीही व्यक्ती आपल्या मराठीपेक्षा आणि महाराष्ट्रापेक्षा मोठी नाहीये, हे तर मान्य आहे. महाराष्ट्राची जागा, महाराष्ट्र सर्वांच्या आपल्या आपल्यापेक्षा जास्त मोठा आहे, त्याचं स्थान सगळ्यात मोठं आहे. छत्रपतींच्या महाराष्ट्रात आज हे काय चाललेलं आहे? कोण हे बाहेरचे येतात?
काल या ताई तुमच्याकडे आल्या होत्या काका.
हा, बरोबर.
हा, तर त्यांना तुम्ही काहीतरी चॅलेंज केलं होतं की तुम्ही पाच काय पन्नास लोकांना घेऊन या.
महाराष्ट्र मराठी तुम्ही मारता करा बाबा मुंबईमध्ये गुजराती.
मा- मुंबई नाही, मुंबईमध्ये.
मुंबई.
मुंबई.
मुंबई जो बी असेल मराठी बोलते, गुजराती, हिंदी,
हो, ए, दोन मिनिट थांब ना.
थांब ना दोन मिनिटं.
बोलतोय ना.
सगळं बोलते.
थांब जरा.
आणि तुला या नवीन इथे बसलेला आहे, त्याला पहिल्यांदाच बघितलं.
हा.
आणि ह्याची नाही, हमको हिंदी आती काय, मराठी में अ, बोलायचं नाही म्हणून हा मला सांगतोय. मग तुझं हे काय, हे सगळं
हे जे आहे ना, मग ते युपी बिहार मध्ये जाऊन शिवा ना तिकडे. तिकडे धंदे नाही आहेत, तिकडे शिलाई नाही मारू शकत.
काय गलत?
मराठी बोलला का तू? का नाही बोलला मराठी?
का नाही बोलला तू मराठी?
लोकांना काय सांगतोय तो हिंदी?
गलत बोलता, आम्हाला शिकवतो काय?
मला नाही येत हिंदी बिंदी.
कुछ बोला बोला मैं क्या बोला? कुछ नहीं बोला काका, कुछ बोला ही नहीं मैं इनको तो.
Balasaheb Thackeray
सांगितलं नाही.
हे,
Balasaheb Thackeray गेले, मराठी संपले.
नाही म्हणाला ना, हिंदी में बात मत करो, मराठी मराठी में बात मत करो म्हणे.
ए, ऐक इकडे, काय बोललो? मराठीसाठी बोललाच ना, इथे बसायला देणार नाही ना. मराठी लोकांचं आता
बोल हे. आवाज कमी कर आणि बोल.
याच्या ऐक, यापुढे मराठी लोकांसाठी काय बोललाच ना, अपशब्द काढला ना, कळलं तुला?
समजलं का? आणि बाळासाहेब गेले आणि मराठी माणूस संपला आणि मुंबई संपली. हे कुठून आलं?
कोणी सांगितलं तुम्हाला?
काय सात बारा काय तुमच्या नावावरती केला काय?
कोणी सांगितलं? हा? तुमची शहाऐंशी वर्ष अशीच
हा?
अरे अंकल,
केली का मग?
कोण बोलला बाबा?
हो अंकल, तुमचं वय बघा, तुमचं वय बघा जरा.
आता खोटं बोलू नका तुम्ही. तुमचं वय बघा अगोदर. भांडणं लावायची कामं करताय तुम्ही.
हा?
सभा सांगतो मी.
अहो
अरे मग
काय सांगताय तुम्ही?
कोणामुळे एवढी स्थिती
आमच्या मराठी भाषेचा अपमान करताय.
वखाण केलं मला जायचं.
असेच नाही आलेले आम्ही.
आम्ही इकडून तिकडून आलोय का? आम्ही इथले आहेत.
मराठीला जो अपमान करेल त्याला ठेवणार नाही आम्ही.
एखादे उपरे
तुम्ही उपऱ्या तिथे उपऱ्या करा, निघा.
काय जरा
मला काय
कमवायला हवं ना, कमवायला
तुमचं वय झालंय.
आपल्या वयाचं भान ठेवून बोला ना, बोलताना.
कमवा आणि चालते वा इथून.
त्या ह्यांच्या कानात कोणी मारली तरी आपल्याला
तू बोरिवली बोरिवलीवरून येतो ना, तू प्रेमाने धंदा कर. मराठी आहे ते मराठी येत नाही, शिकायची मराठी. काय मराठी शिकायची.
नाही तर जा तिकडे कुठे गुजरात बिजरात तिकडे जाऊन कर आपलं काय करायचं ते.
आणि ते मोदी शहा केंद्रात असतील, त्याचा रुबाब इथं महाराष्ट्रात मराठी माणसावर दाखवायचा नाही.
हा
हा, आता जग विकत घेतला तरी तो महाराष्ट्राला नाही विकत घेऊ शकत.
ठीक आहे, ते केंद्रात आम्हाला नाही विकत घेऊ शकत. आठवी झेंडे काढलेले आहेत.
समजलं का?
आम्हाला नका
तो माज आहे ना तिकडे दाखवायचा. हो काका, कुठे काय काय चाललंय हे आम्हाला माहिती आहे.
हिंदुत्व आम्हाला नका शिकवू.
कुठे काय चाललंय ना, काय काय चाललंय ते
नाही काय
किती इमानदारीने तुम्ही देश विकताय, काय करताय, बँकांवर दरोडे टाकून एका रात्रीत कोणते सगळं आम्हाला माहिती आहे.
आम्हाला बरोबर माहिती आहे. तुम्ही सांगू नका आम्हाला.
आम्हाला मराठी माणसाला तुम्ही तुमची पात्रता नाही आहे सांगायची.
आज नंतर ऐका, तुम्ही चॅलेंज केलं ना त्यांना, आज नंतर मराठी माणसाबद्दल अगर इथून कुठून आवाज आला ना, शटर
कोणी केलं मला कसं माझी
हे शटर कायमचा बंद होईल, कायमचा बंद होईल.
कायमचं बंद होणार.
महाराष्ट्र पोचतोय तुम्हाला, आम्हाला नाही इच्छा तुम्हाला पोचायची. गोविंद झालाय आता, कळलं ना?
विरोध करेल काय केला?
अरे आम्ही कमावून तुम्हाला घालतोय, एक लक्षात ठेवा, म्हणून तुम्ही मोठे झालात.
तिकडे करा काय करायचं ते.
एकशे एकशे सात जण आहेत ना हुतात्मा गेलेत आमचे
हा, आम्ही आम्ही आम्ही
आणि
महाराष्ट्राचे.
कमवून घालताय,
हा,
पंचावन्न कोटी गुजरातला दिलेले आहेत. हा, त्या काळात आम्हाला नका शिकवू.
तुम्ही आम्हाला सांगताय इथे येऊन मराठी काय म्हणून.
मुंबई विकतच घेतली आम्ही. हो, विकत घेतली आहे ती.
मग तुम्ही शिकवला काय काय बोलता?
अरे आमचीच मुंबई आम्हाला विकत घ्यायला लागली तुमच्यामुळे, समजलं का?
हा,
तुमच्याच माणसाने आदेश दिलेले गोळ्या घालायचे.
अहो तुम्ही बोललात म्हणून आम्ही आलो.
मान सन्मान देतो तुम्हाला महाराष्ट्रामध्ये,
समजलं का?
आला कुठे आला?
स्वतः राहावा, मान सन्मान घ्या.
मान मान झुकवून राहायची.
चला, डोकं वर करू नका.
तुम्ही काल बोललात म्हणून आम्ही आलो, नाही तर आम्हाला काय गरज नव्हती.
तुमचे डोकं वर निघाले तर कुठेतरी आम्हाला पण हात वर करावे लागतील.
मराठी भाषेला कधीच कुठे विरोध झाला नाही पाहिजे. महाराष्ट्रात मराठी भाषेला विरोध होतोय, सगळ्यांनी पेटून उठा. इथे ही आपला मराठी भाषा आहे.
पेटून उठा, ऐकून घेऊ नका.
आज जर मराठी भाषेला कोणी विरोध करताय त्याला पेटून उठा.